प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता देवी मात्र मानसी आणि तेजसच्या नात्याला कौल देत नाही, म्हणून तेजस कंटिन्यू घंटा वाजवत असतो. तर मानसी म्हणते, मी सुद्धा आता हार मानणार नाही आणि काही झालं तरी मी तुमची साथ सोडणार नाही. मी हे नातं निवडलं आहे, त्यामुळे मी ते पूर्ण करणार आहे, पूर्णपणे निभावणार आहे, असं म्हणत आता ती तेजसच्या जवळ जाते आणि ती सुद्धा त्याच्याबरोबर घंटा वाजू लागते. त्यानंतर मात्र आता पुन्हा एकदा त्यांच्या नात्यासाठी प्रयत्न केला जातो आणि देवीला कौल लावला जातो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र देवीला प्रार्थना केली जाते की यांच्या नात्याचं काय आता पुढे भविष्य आहे, देवी आई तूच सांग, तूच काहीतरी कौल दे आणि असं म्हणून प्रार्थना केली जाते. दुसरीकडे मात्र आता मानसी आणि तेजस सुद्धा देवीला प्रार्थना करत असतात की आता आमच्या नात्याला पुन्हा पुढे न्यायचं आहे, त्याचं चांगले भविष्य घडवायचं आहे, देवी आई तूच आमच्या नात्याचं काहीतरी चांगला तो कौल दे आणि असं म्हणत दोघेही प्रार्थना करतात. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.